मित्रांनो, हा आपला भाऊ आहे. हा फक्त भाऊ पंचवीस वर्षाचा आहे. भाऊला आहे ना आता लग्न करायचंय. लग्न कोणाकडे पोर असल तर भाऊसाठी बघा. भाऊ लय स- मग आता पंचवीस वर्ष झाला. भाऊ, तुमची काय इच्छा आहे सांगा.
इच्छा एकच आहे.
टोपी अहो टोपी काढा, मला तुमचे केस बघून एकदा.
नका ते मग मग नाही बरोबर आहे. <laughs>
रील स्टार आहे, रील स्टार व्हिडिओ बनवत होते लोकांचे.
हा. अरे बाबा, काय ते तर धवळे केस झाले.
काय रे भाऊ?
हा ना, ते कार्य करायला काय लागतंय दिसतो ना.
म्हणजे पंच पंचवीस वर्षात तुमचे धव- भाऊ भाऊ तुम्ही हँडसम लय दिसता भाऊ का भाऊ, बर का भाऊ. भाऊ तुम्ही हँडसम लय दिसता.
हा हो एकदम.
हो, खतरनाक एकदम डायरेक्ट टाईट
ए, पण डायरेक्ट टाईट अजून वाकेल नाही पाहिजे
अरे हा.
वाकेल नाही अजून बाबा. बघा मित्रांनो, आपला भाऊ आहे, पंचवीस वर्षाचा भाऊ आहे.
मला.
भावाची बघू शकता केस धवळे झाले फार, पण भाऊ लय कलाकार आहे.
आणि ऊत फार आहे.
आवडत पंचवीस.
बाबा लय कलाकार आहे म्हणा. आणि इगतपुरी तालुक्यात आपले शिक्षक होते. कोणत्या गावाला होते?
लाल दिव्याची गाडी.
लाल आणि लाल दिव्याची गाडी त्यांना न्यायला यायची काकाला.
हा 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 हा
हो, द्यायची का नाही? आणि तुम्ही इगतपुरी तालुक्यात कोणत्या गावात होते?
काही नका हो तिथे कशाला ऊन आहे काय, नका नका
अहो काय नाही आपला, अहो बाबा एक मिनिट सांगा ना.
आमच्या आता माणसाला दाखल ओळखतील ना.
आमच्या गावातल्या माणसांना तुम्ही ओळखतील म्हातारे माणसं.
नको नको कुठे काय नका नको
ऐक म्हणजे काहीतरी बोला ना.
मास्तर होते.
अहो बोला, लाजू राहिले का आता काका तुम्ही?
नाही
काका नाही, भाऊ बर का भाऊ. आणि भाऊ फक्त आपले सत्तावीस वर्षाचे माणिकामध्ये होते, शिक्षक होते काका.
हेच तालुक्यात मारी काम
पण मित्रांनो, काका आताशी पंचवीस वर्षाचे जवान दिसतंय. काका डाव्या दाढी नाही, मिशा नाही, एकदम क्वालिटी दिसतंय. मी म्हातारा दिसतो पण काका डायरेक्ट नऊ नावतारना दिसतो. हो, क्वालिटी का नाही? आणि भाऊ त्यांना तुमचं वय सांगा.
पफी देता का?
पप्पी द्यायचं का? मित्रांनो बघितलं ना काका कसा खतरनाक आहे. हँडसम बॉय काका, हँडसम बॉय.
सोडू नको.
बाबा काय म्हणता मग बाकी?
काय नाही, एकदम मजेत.
बाबाला म्हणलो तुम्ही काय पत्र लिहायचे सांगा.
अं, तुम्ही पहिल्या काळात लय प्रे
मी लिहून देईल तुला बस.
तुम्ही सांगा ना तुमच्या तोंडात.
का हो बाबा पहिल्या
हे हे जे आहेत ना, हे प्रेम चोपडे आहेत. हे आले ना कधीच बोलायचं नाही. हे कुठे गाजावाजा करून इतके मादरचोद आहे ते, तुमच्याजवळ
का हो बाबा?
आता आता
येऊन विचारतील.
बाबा बाबा ऐका, पहिल्या तुम्ही जमान म्हणजे तरुणपणात लय प्रेम करील असल
आता आता कोण नाही आता सांगा.
हा, I love you.
लय. I love you किती जणांना बोलले तुम्ही?
अरे लय लय लय, अरे होऊन आले होऊन.
लय पण
हो
होऊन तुम्हाला प्रपोज करायच्या.
मग मला ठेवतो का, मला
का का बरं
आणि तुम्ही तुम्ही नाही, तुम्ही तवरस
ठेवतो का पण?
तुम्ही हँडसम होते.
हा म्हणजे हँडसम म्हणजे दिसायला चांगलं होतं.
हँडसम आहे. आणि काका काका अजून तुम्ही हँडसमच आहे.
जिथे
पण आता रिटायरमेंट झाले का तुम्ही?
धर्मेंद्र
किती वर्ष झालं?
हा रिटायर पस्तीस वर्ष सेवा केली ना.
पस्तीस.
धर्मेंद्र होते तेव्हा तुम्ही.
मग गोपाळराव गोव्याच्या गावाला बी होतो ना, बेलगाव, बेलगावला, बेलगाव कुरेगाव.
आणि आपल्याच बेलगावला हा का?
तिथं होतं का सामान?
मग ते किशोर दराडेन त्यांना विचार ना, असुली स्टेशनचे
आपल्या दराडी. आणि
तिथं होतं का?
दराडेन ते.
ऐक ऐक, आणि आपल्या इगतपुरी तालुक्यातच ना,
तिथं होतं का तुमचं प्रेम एखादं?
हा मग पुर्रा गाजवला आणि तिथं रिटायर आहे.
इगतपुरी तालुका पुरा गाजवला तुम्ही.
तिथं तिथं एखादं प्रेम होतं का तुमचं? नाही बेलगावात.
प्रेम झालं का नाही तिथं कोणावर?
हा मग मग बेलगावला नाही, ह्या इथं झालं तीन लकडीला.
बे बेलगावात कुठं?
तीन लकडी.
कोणावर
तीन लकडी नाही काय पुरीपाशी
हा हा, तिथं प्रेम झालं तुमचं.
कोणावर?
यो बाबो, नाही पुरा राडा.
आणि जी सायबीन होती ना,
अं, किती व- वर्ष सर्व्हिस केली?
पस्तीस वर्ष
हो भाऊ, पस्तीस वर्षे.
सेवा आणि आदिवासी विकास भवनला दोन वर्ष शासकीय आश्रमला.
फुल फुल कवायत बिवायत घ्यायचे.
नाही मी अजून तर तुम्ही लय जवान आहे, डायरेक्ट करंट वय अजून तुम्ही, म्हणजे वय डायरेक्ट पंचवीस वर्षाचे वाटत आहे तुम्ही.
तरी पहा ना कसं आहे अजून आहे ना? खरंच?
हा खरंच ना, ओरिजिनल तुम्ही अजून हँडसम बॉय दिसता.
पंचवीस नाही पण मग सव्वीस सत्तावीस.
सव्वीस सत्तावीस वाटत ना रे काका, तर अजून वय नाही होईल एवढं.
हा, फक्त ते नाकातले केस तेवढे
हा तेवढं काढून घेतो ना आता, मला वेळ नाही.
हा नाक हम्म काढून घ्या, म्हणजे कसं एकदम हँडसम दिसताल मस्त.
आज उद्या काढून घ्या तेवढं नाही का.
आ- ऐका आणि तुम्ही काय करा माहिती आहे, राजूर फाटे होते जाऊ द्या.
राजूर फाट्यावर बी लय भरायचो ना.
हा,
अरे बाप,
राजूर फा काका ऐका, तर काका नाही तुम्हाला भाऊ म्हणाय पाहिजे. आता तुम्ही जवान आहे नाही का, म्हणजे आपण एक दोन वर्षाचा फरक वाटतो.
माव जवळचे तुम्ही. हा
ऐका, टी शर्ट घाला, हा ओके, आणि बॅगी पॅन्ट आले पहा नवीन स्टाईल, नवीन स्टाईल ती बॅगी घाला.
हम्म. नवीन नवीन स्टाईल पण इथं चालत नाही ना.
अहो घाला तुम्ही, आणि शूज घाला आणि गॉगल बिगल, आणि मग एवढ्या पुरी डाय तुम्हाला साडीवाल्या पुरी पटतील डायरेक्ट.
हम्म.
आणि हा बाया घरी बोलवतील तुम्हाला डायरेक्ट.
असं घरी बोलवतील.
तुम्ही एक तर हँडसम दिसता बाकी.
हम्म.
हा पुरा नाद मग भाऊचा. अरे भाई विषय हा डायरेक्ट. हा ए भाऊ, भाऊ माहिती आहे का? ए ऐक ना,
गायछाप गायछाप.
नाही गायच्या खाणं
आम्ही तरुण मा- माणसं, तरुण पिढी आम्ही गायछाप नाही का.
तरुण माणूस आहे, ऐक ना भाऊ. अय बरं, हे भाऊ किती वर्षाचे वाटतं? सत्तावीस वर्षाचे वाटत आहे का नाही? अरे सत्तावीस मग पंचवीस, पंचवीस वर्षाचे फक्त ते. आणि त्यांनी आहे ना, आणि त्या भाऊ नुसत्या पोरी एंगेज करता काकाळा भाऊ. भाऊ
खरं वाटतं का तुला?
बाबा नाही, बाबा नाही, बाबा नाही, स्वतः
बाबा नाही भाऊ म्हणायचा त्यांना. ते आपल्या पे- सत्तावीस वर्षाचे फक्त. आ त्यांना बत्तीस हा ब-
माझं वय बत्तीस. हा ना, मी का खोटं बोलणार? आता माझं शरीर बिरीर पाय ना कसं आहे, दात पाय ना, म्हातारा राहिला असतं दात राहिलेच नाही का अशी?
शरीर बघ ना त्यांचं, अरे किती जवान आहे ते.
मग म्हातारा माणसाच कसं राहतं मग, एक दात कुठे ते एक कुठे.
हे ऐक ना, आणि ते आता मी त्या त्या भाऊला काय म्हणलो माहितीये का, टी शर्ट घाल आता मस्त, बॅगी पॅन्ट घाल, गॉगल घाल, शूज घाल, डायरेक्ट.
वय काहीच नाही आपलं,
ए
अरे नाद डायरेक्ट.
वय काहीच नाही आपलं.
ए बर का,
विवेक विवेकला विचार, आपलं वय सत्तावीस वर्ष विवेक जास्त आहे का?
हा
काय
वय सत्तावीस वर्ष आहे माझं, माझं जास्त आहे का?
कोणाचं?
बाबाला म्हणलो तुम्ही पंचवीसशेच वा.
आमचं सत्तर आहे.
ऐक ना, बाबाला म्हणलो तुम्ही पंचवीसशेच वाढता, फक्त नाकातले केस.
हे जेवण करायला कुठं चालला?
घरी चाललो, आलो ना लगेच आलो.
आणि इथे जेवण करू ना, तेव्हा आहे ना.
अरे मी सहा महिन्याचं लेकरू आहे.
नाही हो, घरी एवढा विषय आहे.
हे बाय सत्यवादी, मी सहा महिन्याचं लेकरू आहे. अरे बाबाला म्हणलो ऐक ना, अय ऐक ना बरे, बाबाला म्हणलो अय ऐक, ऐका ना हो बाबा, बाबा हो, याला म्हणलो बाबा पंचवीसच वाढतील बरं का नाही, फक्त तेवढे
आता काय रात्री तिकडे हा आहे का विवेक पाहिजे का? जायचं का मग?
जायचं का?
हा
फक्त फक्त तेवढे नाकातले केस काढून टाक.
फाट्यावर चालायचं का?
बा- आता भाऊ काय माहिती का, भाऊ पेमेंट करील आणि डायरेक्ट बायांना वाटल.
लय भारी Golden chance.
काका तो मावशी मावशी ना मावशीला कळालं का काका इकडं पैसे वाटीत बायांना, मग तर कामच तुमचं.
तुम्ही तुम्ही तेवढे.
अं?
काका इकडे कमवतो आणि तिकडे घालून देतो पंधरा मिनिटात.
यो बाबू डायरेक्ट पुरा नादा.